तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ताकद नाही, यांनी बांगड्या बांगड्या पाहिजे. जुन्नर तालुक्याचा विकास आपण शरददादांनीच केलेला आहे आणि 100% दादाच निवडून येणार. यांना जर निवडणुकीला एक घाण करते ते, कारण शरददादा आज एक नंबरला आहे. त्यांनी किती वेळा केलं ना, शरददादा एक नंबरला येणार आहे.
भेटला पाहिजे.
छत्रपती शिवनेरी किल्ल्याचा जाणे वाघ आहे, तो कधीच मागे हटणार नाही.
बोला ना.
बोला बोला, कोणाला कोणाला.
खरंय ते सांग.
ज्यांनी कोणी दादांवरती शिंतोडे उडवलेले आहे, जे आरोप केलेले आहे, त्यांना हे शिक्षा झालीच पाहिजे. सर्व महिलांच्या वतीने शिक्षा झालीच पाहिजे, कारण असं नाही ना करायला पाहिजे दादांवरती.
झालीच पाहिजे.
का दादा आता पुढे चालले, त्यांच्या मागे एवढी पाठिंबा देतात म्हणून हे ते असं करतात. असं केलं नाही पाहिजे, हे चुकीचं आहे. आम्ही आमची गॅरंटी आमच्या दादांना आमची. असे शिंतोडे उडून काय उपयोग आहे? हा, तुम्हाला कसं वाटतं बरं आहे का नाही?
अरे मी तर म्हणते, मर्द असेल ना तर समोर मागून असे चाळे करायचे नाही बाईसारखे. मर्द आहे ना तू, समोर येऊन भेड.
आणि ते पण असून व्हिडिओ व्हायरल करायची गरजच नाही.
ज्यांनी कोणी केलं त्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
मग
आमच्या सर्व महिलांच्या वतीने मी सांगते, झालीच पाहिजे शिक्षा. परत हे असं केलंच नाही पाहिजे त्यांनी.
पोलिसाकडे काय आता मागणी केली?
हे चांगली
पोलिसाकडे काय मागणी केली आता?
आम्हाला हेच निर्णय पाहिजे.
आम्हाला हेच पाहिजे.
कोणी हे केलंय ते आम्हाला पाहिजे.
पाहिजे, एवढीच मागणी आमची पोलिसांकडे.
जुन्नर तालुक्याला विकास हवाय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
अरे जुन्नर तालुक्याच्या विकासाचं नाव काय?
शरद दादा, शरद दादा.
अरे बच्चा बच्चा कहता है, अरे बच्चा बच्चा कहता है.
आता खरं तर हा जो व्हिडिओ जे असली बनवलेत ना, तो मुद्दा सांगायचा राहिला की हल्ली तंत्रज्ञान इतकं पुढे गेलंय ना का याची मुंडी काढून त्याला बसवलं ते झालं. आणि हा प्रकार असाच झालेला आहे. माझ्यासारख्या येडीला बी, ह्या माझ्यासारख्या येडीला बी कळतंय. त्याचं कारण काय आहे की आम्हाला बाबा जास्त ज्ञान नाही त्याच्यात, पण हे आता सगळं होतंय. त्याच्यामुळे हा फेक व्हिडिओ आहे आणि ह्या फेक व्हिडिओमुळं ह्या सगळ्या महिला संतप्त झालेल्या आहेत. शरद दादांना न्याय मिळवायचा असेल तर पोलिसांना पुन्हा एकदा आवाहन करेन की तुम्ही त्या सायबरमध्ये हे करून ताबडतोब त्या गुन्हेगाराला अटकच झाली पाहिजे. आणि आता जुन्नर तालुक्यामध्ये ज्यांनी ज्यांनी काय व्हायरल केलं असेल ना व्हॉट्सअपवर इकडं तिकडं, त्यांना पण ताबडतोब त्यांचे नंबर काढून त्यांना अटक झाली.
तुमचा संशय कुणावर आहे? कुणी हे केलं असं?
आमचा संशय कुणावर येते ना आम्ही सांगू शकत नाही.
नाही नाही, इलेक्शनच्या तोंडावरच हे असं येतंय म्हणून म्हणतोय.
तोंडावर मग कोण असतील नेते मंडळी, त्यांच्या मागे त्यांचे कार्यकर्ते असतील.
दादांच्या विरोधात जे आहे ते आता दादा विकासाच्या दिशेने इलेक्शन जिंकायच्या तयारीत आहेत ना, म्हणजे दादा जिंकणारच आहेत म्हणून ते हे चाललंय.
हे आहेत ना समजा सामान्य लोक, हे सगळे दादांच्या पाठीमागे आहेत. त्यांनी हे सगळं बघून आहे ना, त्यांना असं वाटतं की आता काय म्हणजे आता हे विजय दादांचाच आहे, त्यांना असं वाटतं की नाही आता आपण काहीतरी दादांना शिंतोडे उडवले पाहिजे. मग ते हे केलं की मग ते पण ते लोकांचं कसं, सामान्य लोकांचं कसं व्हायरल झालं की लगेच बघतात की मग ते म्हणतात नाही दादा असं असेल, तसं असेल. म्हणजे आता आम्ही प्रचार करायला जातो बघतो ना लोकांकडे, ते लोक असं वाटतं त्यांना.
तुम्ही कुठून आला? काय काय वाटतं तुम्हाला? कशासाठी आला तिथे? हा? नाही नाही, तुम्ही असं म्हणजे बोलवून आणले का स्वतःहून आले?
स्वतःहून आलेलो आहे.
बर बर, कुठून आले तुम्ही?
आम्ही चाळकवाडीवरून आलो. चाळकवाडीवरून, कोण पिंपळवंडी गावातून, अशी म्हणजे सगळी स्वतःहून आलेली आहेत. आम्हाला काही कोणी बोलावलं नाही किंवा काही नाही. दादासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
पेल्याच्या आहेत, राजुरीच्या आहेत, पिंपळवंडीच्या आहेत, पूर्ण जुन्नर तालुक्यातील बायका आहेत ह्या. फक्त चाळकवाडीच्या आहेत असं काही नाही, पूर्ण जुन्नर तालुक्यातून एवढ्या बायका दादांसाठी इथं जमल्या. त्याच्यामुळे आमच्या दादांना न्याय हा मिळालाच पाहिजे. आम्ही त्यांच्या उभे आहोत हे सगळ्यांनी लक्षात घ्या आणि दादांना न्याय हा मिळालाच पाहिजे.
40 वर्ष आणि दादा निवडून आलेच पाहिजे. दादांशिवाय पर्यायच नाही.
मी आता निवडणुकीच्या तोंडावर आता हे जो व्हिडिओ आलाय त्याबाबत काय तुमच्या भावना आहेत?
नाही, असं कोणावर पण आम्ही आरोप करू शकत नाही.
नाही, भावना काय आहेत? हे
हे सगळं भावना काहीच नाही आमच्या, आता हे साफ चुकीचं आहे.
ठीक आहे.
तुमच्या बरोबर आहोत आपण. इथून सराईपेठेतून सिद्धिविनायकाच्या मंदिरापर्यंत चालत जाऊ, आपली प्रचार फेरी चला, आपण प्रचार केला पाहिजे, आपण आता लढलं पाहिजे, थांबून जमणार नाही. चला वहिनी, तुम्ही पुढे चला.
छत्रपती
शिवाजी महाराज की
तिकडनं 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 या, तिकडनं.
उद्या आपली रॅली गणपती महाराज.